नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची येवला बरं समजेल कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज आवक खूपच कमी आहे, तीन ते चारच लाईन आवक आहे, बघू शकता. तर मी साहित्येश पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार हे दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांनो शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होई कळत जातील. चला मग बघूया आज काय भाव आहे ते.
मी अ, देवळा ॲग्रो प्रोड्युसर कंपनीकडनं अ, मुलकन या उन्हाळी कांदा बियाण्याची आपल्या शेतात लागवड केलेली आहे. तरी मी या अ, बियाण्यापासून समाधानी आहे. मला त्या कांद्याची साईज, त्याचा हिरवेपणा आणि रोगप्रतिकारशक्ती खूप चांगली वाटली. मी सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण या वाणास एक वेळेस आपल्या शेतात लागवडीस प्राधान्य द्यावे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज आहे सगळा बघू शकता, एकच नंबर कलर मालाला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? अंतरगावचा माल आहे, तेहतीसशे पंचेचाळीस रुपये गेला आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी पावती आहे. हा बघू शकता, भुरकट कलर मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज आणि भुरकट कलर बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
मोठ्या माल.
मोठा मारुती बसला माल तीन हजार पन्नास गेला, बघू शकता, पावती आहे. तर एक साईज मध्ये माल आहे, भुरकट कलर बघू शकता आणि एक साईज सगळा. काय भाव गेला काका?
तीन हजार एक.
कुठला कांदा आहे?
हे रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशनचा माल आहे, तीन हजार साठ रुपये गेलेला आहे, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, खाद माल आहे, बघू शकता, अं, डाग्याने काही खाद आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पिंपळगावच्या आला तर माल अठराशे चाळीस रुपये खाद गेली, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? पिंपळगाव झाला तर माल आहे, एक साईज सगळा चौतीसशे एक रुपये गेला, बघू शकता, कलर चांगला आहे, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल याला थोडासा फुकट कलर आहे, बघू शकता आणि कलर चांगला आहे याला. काय भाव गेला काका?
यो तेहतीसशे ब्याऐंशी रुपये.
कुठला कांदा आहे काका?
यो भिंगी बोरसर, वैजापूर तालुका, संभाजीनगर.
वैजापूर तालुक्यातला कांदा बघू शकता, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, पावती आहे. हा बघ थोडासा बुरकट कलर मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे आणि एक साईज आहे सगळा. काय भाव गेला भाऊ?
काय भाव झाले साहेब?
कुठला कांदा आहे?
आंतरवेली.
आंतरवेलीचा माल एकतीसशे बावन्न गेला, बघू शकता, पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटीची खाद आहे, काळपट कलर थोडासा खादीला. काय भाव गेली काका ही खाद?
तेराशे अठ्ठावन्न.
कुठली खाद आहे?
अंगणगाव.
अंगणगावची खाद आहे, तेराशे अठ्ठावन्न गेली, बघू शकता, पावती आहे. तर एक साईज मध्ये माल थोडासा बुरकट कलर आहे, बघू शकता.
हा.
काय भाव गेला काका?
कुठला कांदा आहे? येवल्यातलाच माल आहे. बत्तीसशे एकोणऐंशी रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे, सुपर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
चौतीसशे रुपये.
कुठला कांदा आहे? चितुंडीचा माल आहे, चौतीसशे रुपये गेला, बघू शकता. तेहतीसशे शहात्तर पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे आणि कलरही चांगला आहे मालाला, मोठ्या साईजचा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
तेहतीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे? चितुंडीचा माल आहे, तेहतीस ऐंशी गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, बघू शकता.
नाही भाऊ, व्हिडिओ मध्ये सांगायचे चारशे रुपये डाऊन झाला, अडतीसशे जायला होता.
काय भाव गेला बुवा?
चौतीसशे रुपये. इकडे लाव कॅमेरा.
कुठला कांदा आहे? मालखेडाचा माल आहे, चौतीसशे रुपये गेला, बघू शकता.
त्यांना सांगू दे ना.
ए अरे पण कोणता चाय?
हा बघ शकता, एक साईज मध्येच माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज आहे सगळा. काय भाव गेला काका?
बत्तीस त्र्याऐंशी.
कुठला कांदा आहे काका?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे, बत्तीसशे त्र्याऐंशी रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, भुरकट कलर मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे सगळा, भुरकट आहे. काय भाव गेला भाऊ?
बत्तीसशे रुपये गेला भाऊ.
कुठला कांदा आहे भाऊ?
माल खेळायचा आहे ना भाऊ.
मालखेडाचा माल आहे, बत्तीसशे रुपये गेला, बघू शकता. भुरकट कलर आहे, पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे, सुपर माल आहे सगळा, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
तेहतीस एकाहत्तर.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा माल आहे, तेहतीसशे एकाहत्तर रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. बघू शकता, थोडंसं बुरकट कलर मध्ये माल आहे, बघू शकता, काही डागे कांदे मिक्स याच्यात आणि एक साईज आहे सगळा. काय भाव गेला काका?
बत्तीस अकरा.
कुठला कांदा आहे? नागड्याचा माल आहे, छत्तीस अकरा बत्तीस अकरा गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर माल आहे, डागे कांदे बघू शकता. काय भाव गेले काका हे डागे?
दोन चाळीस.
कुठला कांदा?
नागडा.
नागड्याचा माल आहे, दोन हजार चाळीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज बघू शकता कांद्याची क्वालिटी.
काय आज?
काय भाव गेला काका?
चौतीसशे सत्तर.
कुठला कांदा आहे? निमगावमरचा माल आहे, चौतीस सत्तर गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे, याला पण कलर चांगला आहे, बघू शकता, आणि एक साईज आहे सगळा. काय भाव गेला काका?
चौतीसशे एक्केचाळीस. चौतीसशे एक्केचाळीस.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा कांदा आहे, चौतीसशे एक्केचाळीस गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मीडियम साईज माल आहे सगळा, काही गोल्टा पण आहे.
छत्तीस अस्सी.
काय भाव गेला काका?
तेहतीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा माल आहे, तेहतीस ऐंशी गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे, मीडियम साईजचा बघू शकता, काही मोठा माल मिक्स आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
चौतीस चौऱ्याण्णव.
कुठला कांदा आहे?
निमगाव मड.
निमगावचा माल आहे, चौतीस चौऱ्याण्णव गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर आहे, भुरकट कलर आहे, काही डागा कांदा पण मिक्स आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
अठ्ठावीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे?
आडगाव.
आडगावचा माल आहे, अठ्ठावीसशे पन्नास गेला, बघू शकता.
थांब रे दोन
पावती.
हा बघ शकता, भुरकट कलर आहे माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काही फिकट कलर याला, मीडियम साईज गोल्टा आहे सगळा. काय भाव गेला काका?
तीन हजार नव्वद.
कुठला कांदा आहे?
मांजरवाडी.
पांजरवाडीचा माल तीन हजार नव्वद गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे, एक साईज सगळा. काय भाव गेला भावा?
चौतीस पन्नास.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल चौतीसशे पन्नास गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता.
तुम्ही चल बोल.
कलर चांगला आहे आणि एक साईज आहे. काय भाव गेला बाया?
तेहतीसशे सव्वीस रुपये गेलेला आहे आणि हा चार पाच दिवसापूर्वी हा कांदा गेला होता अं, सदोतीसशे पंच्याहत्तर रुपये.
बर.
म्हणजे आता जवळजवळ चार पाचशे मार्केट कमी झालेलं आहे. चारशे पाचशे रुपये मार्केट कमी झालं.
आज बघ शकता, चार पाचशे रुपये मार्केट कमी आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता या. पावती आहे. शरा मोठ हा बघ शरा, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा फिकट कलर आहे मालाला आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
शेतकऱ्याचा फोटो घे हा.
कुठला कांदा आहे? पारगावचा माल आहे, तेहतीसशे दोन रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ थोडासा फिकट कलर माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे, मिडियम साईजचा माल आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? बाबुळगावचा माल आहे, बत्तीसशे अडुसष्ट गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे, मोठ्या साईजचा माल आहे बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
चौतीस बारा.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव याला तर माल चौतीस बारा गेला बघू शकता. पावती आहे. सर, मिडियम साईज माल आहे, काय क्वालिटी नाही त्याच्यात, कलर चांगला आहे याला आणि एक साईज आहे. काय भाव गेला भाऊ?
तेहतीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे? पिंपळगाव याला तर माल आहे तेहतीस पन्नास गेला बघू शकता. तेहतीस एकोणतीस एकोणावीस रुपये. पावती आहे. हा बघ सर, भुरकट कलर मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईज भुरकट कलर आहे. काय भाव गेला काका?
एकतीसशे सव्वीस.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव झाला तर माल एकतीस सव्वीस गेला बघू शकता. पावती. हा बघ सर, मिडियम साईज माल एक साईज बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला, पावडर माल मिळेल, भुरकट दिसतोय. काय भाव गेला बाबा?
हा तेहतीसशे सतरा.
कुठला कांदा आहे बाबा?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, तेहतीस सतरा गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, एक साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे, एकदम सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेला काका?
पस्तीसशे चाळीस.
कुठला कांदा आहे काका?
चिचुंडी.
चिचुंडीचा माल आहे, पस्तीस चाळीस गेला बघू शकता. हायेस्ट हा कलर एकच नंबर आहे मालाला. पावती आहे. हा बघ सर, एक साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. फिकट कलर आहे, एक साईज आहे. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे? भिंगाराचा माल आहे बघू शकता, तेहतीसशे रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, एक साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे, एक साईज बघू शकता.
निघाल्या काय?
काय भाव गेला काका?
चौतीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल चौतीसशे रुपये गेला बघू शकता. पावती आहे.
हा बघ शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर याला आणि एक साईज आहे सगळा. काय भाव गेला काका?
बत्तीसशे नव्वद.
कुठला कांदा आहे? निमगावचा माल आहे, बत्तीसशे नव्वद गेला, बघू शकता. पावती आहे. ही ही बघ शकता, खादे बघू शकता, अशी क्वालिटीची खादे. चोपडा आहे. काय भाव गेला भाऊ?
आठशे रुपये.
कुठला कांदा आहे?
येवला.
येवल्यातला माल आहे, आठशे रुपये हा चोपडा गेला, बघू शकता. पावती आहे. सांगा, हा बघ शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज आहे. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे?
भिंगारा.
भिंगाराचा माल आहे, पस्तीसशे रुपये गेला, बघू शकता. चौतीसशे एक एकाहत्तर पावती आहे. हा बघ शकता, एक साईज माल आहे. क्वाल कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज सगळा. काय भाव गेला काका?
तेहतीसशे ब्याण्णव.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी. त्या दिवशी एकोणचाळीसशे जायला.
एकोणचाळीसशे गेलेला कांदा तेहतीसशे ब्याण्णव गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, थोडासा बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे, मिडियम साईजचा माल आहे. काय भाव गेला काका?
बत्तीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे?
अंगणगाव.
अंगणगावचा माल आहे, बत्तीस पन्नास गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आणि एक साईज आहे. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे? अंगणगावचा माल आहे, पस्तीसशे साठ रुपये गेला, बघू शकता. पावती आहे, सात रुपये.